वलगाव मार्गावरील दरगाहजवळ असलेल्या विहिरीत एका अज्ञात इसमाचा मृतदेह असल्याची माहिती उघडकीस येता नागरिकांनी तेरा ऑगस्टच्या रात्री मोठी गर्दी केली. याचीच माहिती मिळताच पोलीससह मनपा अतिक्रमण विभागाच्या रेस्क्यू पथकाने धाव घेतली. विहिरीवर लोखंडी जाळी असल्याने मृतदेह काढण्यास रेस्क्यू पथकाला चांगलीच दमछाक झाली. रात्री उशिरानंतर मृतकाची ओळख पटली. सध्या या प्रकरणात पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
नागपुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या वलगाव मार्गावर मुख्य रस्त्याच्या बाजूला मुस्लिम बांधवांची दरगाह या ठिकाणी तेरा ऑगस्टच्या रात्री विहिरीत अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला. याची माहिती मिळताच नागरिकांनी तात्काळ दरगाहकडे धाव घेतली. नागरिकांनी तात्काळ नागपुरी गेट पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी लगेचच धाव घेऊन विहिरीची पाहणी केली. विहिरीवर लोखंडी जाळी लागल्याने मृतदेह बाहेर काढण्यास आव्हान होते. अशात पोलिसांनी मनपा अतिक्रमण विभागाच्या रेस्क्यू पथकाला पाचारण केलेत. अनेक तासानंतर रेस्क्यू पथकाने मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पाठवण्यास सुरुवात केली आणि काही तासानंतर मृतदेहाची ओळख पटली. सय्यद समीर सय्यद अहमद राहणार लालखडी असे मृतकाचे नाव समोर आले आहे. पोलिसांनी या प्रकरणात नातेवाईकांचे बयान नोंदविले. मृतकाने दरगाहमधील विहिरीत आत्महत्या का केली, आत्महत्येच्या मागे कोणते कारण आहे याच्या तपासात आता नागपुरी गेट पोलीस लागले आहेत. सध्या या प्रकरणात पोलिसांनी मर्ग दाखल केला आहे.